गोष्टीचं निरीक्षण करून त्यांनी भारताला संविधान दिलेलं आहे. आज
या लवकर या.
लोकप्रिय खासदार रवींद्र चव्हाण उपस्थितीमध्ये उद्देशिकेचं वाचन करण्यात येत आहे. भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम,
भारताचे लोक, भारताचे
संविधानाच्या. यानंतर आपल्याला संविधान प्रस्ताविकेचं
आंबेडकर यांनी त्यांनी जे मसुदा समिती तयार करून भारताला जे संविधान दिलेलं आहे 26 नोव्हेंबर 1949 रोजी, आज मागचे 75 वर्ष त्याला पूर्ण होऊन गेलेले आहेत आणि आज Maharashtra भर संविधान दिन साजरा करण्यात येत आहे. आणि निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या हेतूने सर्व गोष्टीचा विचार करून काटेकोरपणे सगळ्या गोष्टी त्या संविधानामध्ये आल्या पाहिजे आणि सर्व वंचित घटकांना न्याय मिळाला पाहिजे, बहुजन समाजाला न्याय मिळाला पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करून संविधान बनवलं. आज त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला संविधान दिलं त्या संविधानावरच संपूर्ण भारत देश या ठिकाणी चालत आहे, संविधानाचा आदर करत आहे. निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान भारताला दिलेलं आहे त्याची उत्स्फूर्त ऊर्जा आजही सर्व लोकांना मिळते. मला वाटतं की शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान पुस्तिका आहे ती प्रत्येक घरामध्ये एक संविधान पुस्तिका पोहोचली पाहिजे, जेणेकरून प्रत्येक भारतीय नागरिकांना त्या संविधानाचा संपूर्ण अभ्यास झाला पाहिजे.